तिथं मालपेटी आहे कोळी राजांची.
तिथे आहे
हा, ती अशी दगडात शिळ झालेली.
अच्छा,
ते म्हणतात अशी म्हणजे म्हातारी लोक पहिली सांगायची, ते लय राजे म्हणून राजे बोलावलं तर त्या राजांना ते अक्षर ओळख नाही झाली त्याची.
भावना आहे तुम्ही. हां,
तो जे ओळखीन
जेजुरीमध्ये तर त्यांनी एवढं वास्तव्य केलेलं आहे की जेजुरीचे लोक त्यांना प्रेमाने सरपंच बोलायचे. म्हणजे अगदी खेडोपाड्यामध्ये त्यांना गुंथोबा, गुंथरराव अशा नावाने लोक ओळखू लागले. कारण ते ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस लोकांशी बोलायचे तर लोकांना कुतूहल असायचं की हा गोरा माणूस बाबा मराठी एवढा मस्त बोलतोय. मग लोक अगदी मनमोकळेपणाने त्यांच्याशी गप्पा मारायचे. शंकराला म्हणतात. मग स्वर्गामध्ये गेल्यावर इथे नंदी आहे, ही शिवपिंड आहे, हा डमरू घेऊन आहे, हा शंकराचा प्रतिनिधी आहे स्वर्ग लोकांचा. महावीर तिथेच गेलेला आहे आता, ज्याला मेन अप्सरा स्वर्गात घेऊन गेला तो.
बरोबर.
पण आता ह्या खूप वर्षाच्या आहेत, त्यामध्ये पुसलंय.
हो.
म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत त्या वीराची कीर्ती राहील.
गेलाय. म्हणजे तो इथला असणार आहे तो.
हो, आणि ह्या ओळखायच्या कशा, कुठल्या काळातल्या आहेत तर इत तर असे दगडावर दगड रचून कळसाची निर्मिती केलेली आहे.
ओके.
त्या व्यतिरिक्त
तर तिथं दगड बांधलेली आहे बघा. तर ते कोळी कोळी राजांनी की त्याच्या मुलीच्या घरावर येऊ नये म्हणून ती दगड बांधलेली पडला.
अच्छा, म्हणजे हा इतिहास.
kurdugad पाहून मी पायथ्याच्या उंबर्डी गावात एक प्राचीन शिवमंदिर पाहायला गेलो. उंबर्डी गावाच्या आणि विशेषतः कोकणच्या प्राचीन वैभवाची साक्ष देणारं हे मंदिर आता मात्र शेवटचा श्वास घेताना दिसले.
मंदिरात प्रवेश केल्यानंतर असं भग्नावस्थेत मंदिर दिसतं आपल्याला. आणि इथे प्रवेश करतो तिथेच ही मोठी शिवपिंडी आहे. मंदिराच्या समोरील बाजूस एका चौतऱ्यावर आजूबाजूला अशा विरगळी मांडल्यात आणि वरती तुळशी वृंदावन आहे. आणि त्या वृंदावनाची विशेषता म्हणजे त्याच्या चारही बाजूनी देवकोष्ठ आहेत. हे बघा, ही अशी देवकोष्ठांची निर्मिती आहे त्याच्या चारही बाजूने. आणि बरोबर ह्याच्या समोर हे आहे ते शिवमंदिर. आता याच्या दोन्ही बाजूला खूप मोठ्या प्रमाणात विरगळी आहेत. आता ही माझ्या उजव्या बाजूला जो हात दिसतोय ही सतीशिळा आहे आणि ही लढाई निर्देशक विरगळ आहे. त्याच्यावरती हा नंदी आहे भग्नावस्थेत. बरोबर डाव्या बाजूला इकडे दोन विरगळे आहेत. म्हणजे अशा समोरच मंदिराच्या खूप मोठ्या प्रमाणात विरगळी मांडून ठेवलेल्या आहेत.
त्यानंतर मंदिराच्या उजव्या बाजूला पण सेम तशाच पद्धतीने विरगळी मांडल्यात. आणि इथे बाहेर शिवपिंडी आहे. इथे एक विरगळ आहे, ती थोडी दुर्मिळ आहे, मी दाखवतो आणि काय विशेषता आहे ती सांगतो. पलीकडे एक मारुती आहे, ते पण दाखवतो. आता विरगळी किती मोठ्या प्रमाणात आहेत बघा, म्हणजे खूप मोठं युद्ध झालं ह्या भागामध्ये. मंदिराच्या आवारात एवढ्या विरगळी आहेत ना, इथे आहेत, या इथे आहेत विरगळी, सतीशिळा आता ह्या इथे समोर आहेत आणि किती सुंदर आहेत अजून. म्हणजे ही सतीशिळा बघा, ह्या तीन आहेत सतीशिळा. आता ही तर चारही बाजूने कोरलेली आहे विरगळ. हो, त्या बाजूला दोन सतीशिळा, म्हणजे बऱ्याच गोष्टी एका शिळेवर दाखवल्यात. दोन सती गेलेल्या स्त्रिया आहेत, एकाच राजाच्या दोन पत्नी असू शकतात, त्यामुळे त्या दोन हात दाखवल्यात. ही मारुती रायाची मूर्ती आहे इथे. तिकडे पण अवशेष पडलेले आहेत. म्हणजे हा पूर्ण पट्टा जो आहे वरती, या सगळ्या भागामध्ये अशा वास्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. याच्यावर जर संशोधन झालं तर खूप मोठा इतिहास बाहेर येईल. आता बघा, ही व्यवस्थित दिसते जरा. विरगळी म्हणजे आपले जे पूर्वज आहेत ह्या भागात खूप मोठं युद्ध झालेलं असतं.
हं. हां. बरं.
आता जसे आपण पितर वगैरे बसतो, तुमचं गाव कुठले?
ही आमची आई इथली आहे. म्हणजे हिचं लहानपण गेलेलं आहे इकडे.
अच्छा, म्हणजे आता आपण पित पितर वगैरे बसवतो माहिती आहे ना
आता ही सत्तर वर्षाची आहे.
हो, बस
आपल्या
पित्र.
बस.
पूर्वजांचे.
हां.
तसं पूर्वीच्या काळी जे शहीद व्हायचे लोक, मग त्यांची आठवण राहावी म्हणून त्यांच्या आठवणीत अशा ह्या स्मृतिशिळा कोरायची ती व्यक्ती शहीद झाल्यानंतर.
हां. बरं.
हा.
हां, आता खाली बघा सर्वात तळाला हा व्यक्ती तो शहीद झालेला आहे, म्हणजे मृत झालेला आहे.
मेल्याच्या नंतर वगैरे नाही का युद्धात.
हं.
हं.
हा जो झोपलेला दाखवले ते
हा.
हां.
त्याच्या वरचा कप्पा आहे हा, इथं ओळखायचं असतं हे काय. आता इथं युद्ध झालेलं आहे, हे तलवारी ढाल हे युद्ध दाखवलं आहे प्रसंग.
हं. बरोबर.
मग त्या युद्धात हा वीर शहीद झाला आहे, त्या युद्धामध्ये हा मेला व्यक्ती म्हणजे आजच्या भाषेत ते इथं मेलेलं दाखवले.
हां. बरोबर.
त्याच्यावरती ह्या अप्सरा आहेत, ही दोन वरती उडताना दाखवल्यात, ह्या खाली आहेत.
ओके.
म्हणजे अप्सरा त्याला स्वर्गात घेऊन चालल्यात, शहीद झालाय. कारण की स्वर्गामध्ये स्वर्गाचा देव किंवा पाताळाचा देव शंकराला म्हणतात.
हं.
मग स्वर्गामध्ये गेल्यावर इथे नंदी आहे, ही शिवपिंड आहे, हा डमरू घेऊन आहे, हा शंकराचा प्रतिनिधी आहे स्वर्गलोकातला. मग हा वीर तिथेच गेलेला आहे आता, ज्याला मेन अप्सरा स्वर्गात घेऊन गेला तो, म्हणजे त्याला स्वर्गप्राप्ती झाली.
बरोबर.
आणि इथे वरती इथे चंद्र आणि इथे सूर्याची आकृती असते, पण आता ह्या खूप वर्षाच्या आहेत त्यामुळे ते पुसलंय.
हो.
म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत त्या वीराची कीर्ती राहील.
गेलंय. म्हणजे तो इथला असणार आहे तो.
हो. आणि ह्या ओळखायच्या कशा, कुठल्या काळातल्या आहेत, तर इथं असं चिन्ह असतं.
ओके.
आता हे कमंडलू, हे काय बोलतात त्याला, कलश. आपण गडवा वगैरे पुसतो माहिती आहे ना,
हं. हं, हं, हं.
हा हा.
कलश पवित्र. म्हणजे कलशच्या ज्या विरगळींवर कलश आहेत त्या शंभर टक्के यादवांच्या काळातील, कारण की यादवांचं ते राजचिन्ह होतं.
कलश.
हो, गणपती किंवा कलश असेल तर यादवांच्या काळातील.
<clears throat>
इथे जर डुकराचं वगैरे तोंड असेल, वराह, त्याला वराह म्हणतात, मग ते चालुक्यांच्या काळातील असतं.
हं, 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 हं. ते किती सालचं?
मग ते त्याच्या खूप आधीचं झालं.
बरं. मग हे हे साधारणतः किती सालचं असणार?
हां, हे यादवांच्या काळातलं म्हणजे यादवांचं बघा अकराशे ते तेराशेचा काळ म्हटलं तरी साधारण म्हणजे आठशे नऊशे वर्ष झालेत.
हजार वर्ष जवळ.
आणि ह्या भागात विरगळी पाहिल्या ना, आता इथेच एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत.
ह्या पण त्याच आहेत ना? इथं पण हे तेच आहेत प्रकार आहे.
हां, आता ह्याच्यामध्ये वेगळं पण काय माहिती आहे का, ही ही सतीशिळा आहे, ही आणि ही.
हां.
आता हे काय माहिती आहे का, हा वीर शहीद झालाय.
हं.
शहीद झाल्यानंतर त्याच्या पाठीमागं हा वीर आणि ही त्याची पत्नी, म्हणजे ती पत्नी त्याच्याबरोबर सती गेली.
ओके. त्यांनी सती गेलेले.
सती सती
हा, बरोबर.
मग हात दाखवलाय, हा त्या सतीचा हात दाखवलाय, हा ते चुडा भरलेला असतो.
हात दाखवला. हो.
हां, हां, हां.
म्हणजे हा वीर, ही त्याची पत्नी, तो वीर शहीद झाल्यानंतर ती सती गेली आणि ते दृश्य दाखवले, ह्याला सतीगळ म्हणतात.
तिने सती गेली. Okay, okay, okay.
हा, ती वीरगळ, ही सतीगळ, असे जवळजवळ बारा तेरा प्रकार असतात वेगवेगळे.
हा
म्हणजे शिक्षा द्यायचीत ना ते पण असतं.
हां.
म्हणजे एक असं गाढव कोरलेलं असतं, जमीन देवाला देतो आपण, मग त्या देवस्थानाच्या जमिनीवर कोणी कब्जा करू नये म्हणून मग ते गाढवाचं वगैरे गद्देगळ म्हणतात त्याला, की जर तुम्ही असं कृत्य केलं तर तुमच्या आया बहिणींबरोबर असं कृत्य केलं जाईल, असं ते दाखवलेलं असतं आणि त्या जमिनीत ते लावलेलं असतं.
हं. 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 हं.
आता ह्या सतीगळ आहेत बघा, ही पण सतीगळ आहे, ही आहे.
हा हा हा. सत
मग ती सती गेलेली स्त्री, आणि त्यावेळेस सती जाणं थोडं पवित्र मानलं जायचं, भले ती प्रथा चांगली नव्हती पण त्या काळात पवित्र समजायची.
हां, बरोबर आहे. हां. हे म्हणजे जास्त प्रकार तो झालेला आहे इकडे.
हो, म्हणजे युद्धच एवढं मोठं झालंय. आता इथे बोरमाच गाव आहे ना, त्याच्या पायथ्याला पण बऱ्याच विरगळी आहेत, तिथं तर खूपच मोठ्या प्रमाणात त्या सतीशिळाच्या सगळ्या बघा कितीतरी हात त्यांच्या पत्नी.
हं. हां. म्हणजे ते सैनिक जे असतील ते या गावातले असतील.
हो, हे जे मंदिर आहे पुरातन, मावशी सांगतात की त्यांचं जवळपास आता वय सत्तर आहे आणि त्यांच्या लहानपणी त्यांनी या सर्व रानामध्ये गुरं वगैरे चारलेली आहेत, तेव्हापासून हे मंदिर असंच आहे बोलतायत.
कुठलं
म्हणजे त्याच्या आधी असेल, पण एक सत्तर वर्षाचा पुरावा आहे की सत्तर वर्षाच्याही खूप आधीपासून हे अशाच अवस्थेत मंदिर पडलेले आहे.
असंच आहे, ह्याच्यात काही बदल नाही.
या भागामध्ये त्या काळामध्ये एका कोळी राजाचे साम्राज्य होते. त्या कोळी राजाबद्दल मंदिरात आलेल्या या मावशींनी मला काही रंजक गोष्टी सांगितल्या.
भावाने लात मारली होती बहिणीला, बहिणीला लात मारली होती तर भावाच्या पायामध्ये किडं पडलं, तर तिने गुडघ्यावर पाय घेऊन कोंबडीच्या पिष्टाने ही अशी किडं पाडी ती खाली, अशी असा गुडघ्यावर पाय घेतलाय आणि ती अशी किडं काढते.
हां हां हां,
तर तो भाऊ कावळा आहे ना खाली, कावळ्याची शिळ आहे ती, कावळा ते किडं येचितो. तिथं मालपेटी आहे कोळी राजांची, हा ती अशी दगडात शिळ झालेली.
तिथे आहे. अच्छा,
ते म्हणतात अशी म्हणजे म्हातारी लोक पहिली सांगायची.
भावना आहे तुमची.
ते लय राजे म्हणून राजे बोलावलं तर त्या राजांना ते अक्षर ओळख नाही झाली त्याची.
हां.
तो जे ओळखीन त्याच्यातले ते दायतं त्याला मिळणार आहे, जो त्याची अक्षरं ओळखीन त्या पेटीची त्याला, कोळी राजाचं.
अच्छा. ते मला काय पाहायला नाही मिळालं, कारण की ते असं झाड झुडपांमध्ये पूर्ण पॅक झालं आहे.
आणि ते बघा ते टावर आहे ना, ते टावर तिथं बघा त्या कोळी राजानी एक दगड आहे मोठी त्या टावरापाशी, तिथं मोठी हा तिथं मोठी साखळदंडानी दगड बांधलेली आहे, साखळदंडानी, पण ती तुटली आता.
हां. हां, मी आता वरती किल्ल्यावरच गेलो होतो. हो का?
त्या पायरीचा फक्त बुंधा येतो तिथं फक्त.
अच्छा. तुम्ही पाहिलं आहे ते सगळं?
तर ती साख हो मी पाहिले ना, आम्ही तिकडे ते हां माझा आजोळ आहे, पण आम्ही आमचं वडील वारलं तसं आम्ही इथंच राहायचो.
हे तुमचं माहेर आहे का? हो.
तर तिथं दगड बांधलेली आहे बघा. तर ते कोळी कोळी राजाने की त्याच्या मुलीच्या घरावर येऊ नये म्हणून ती दगड बांधलेली आहे वडिलांनी.
अच्छा. म्हणजे हा इतिहास बहुतेक महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती नाही.
हम्म.
माझा payvata नावाचा चॅनल आहे, तुमची आई दिसेल त्याच्यामध्ये, नक्की बघा.
बर. नाही नाही, ठीक आहे ना, मी सबस्क्राईब
खूप चांगली माहिती सांगितली तुम्ही.
असं बघा ते बघा तिथं हा हे असं आता तिथं बघा.
म्हणजे मी ते पाहिले चौथरे की असं खूप मोठा वाडा असल्यासारखं वाटतंय.
हो हा बघा इथे, हे बघा इथं तो चौथारा आहे ना, त्यांच्या बघा त्यांचं पाट आहे, जात आहे, म्हणजे जुन्या काळातलं त्यांचं सगळं आहे बघा तिथं.
हां, मी गेलो होतो ना, मी किल्ल्यावरच जाऊन आलोय मी आता. हां हां. हो का?
त्या ह्या ह्या इथं बघा सगळं. कारण मी गुराकडे हिंडायची ना तर मी बघायची, मी गुराकडे असायची पहिली इथं, लोकांची गुरं वळायचो आम्ही.
बरोबर. बरोबर.
मग तिथं आम्ही हिंडायचो, तर म्हणलं पाट आहेत, जात आहेत, त्या जात्यांना पाट्यांना जर हात लावला आपण तर आपल्याला ते जिरल्या जायचं नाही.
अच्छा. हां हां.
आम्ही कधी उचलून नेलं नाही, ते भीती वाटायची.
बरोबर. हो.
असं बघा इथं या गाव हे सगळं माहिती, हा एरिया सगळा मला माहिती आहे, कारण मी गुरंढोरं वळल्यात, मला सगळं माहिती आहे.
बरोबर. तुमचं बालपण गेलं त्यामुळे तुम्हाला खडानखडा माहिती आहे तिथला.
हो बालपण माझं इथे गेलं. माझ्या लग्नाच्याच टायमाला, ज्या वेळेला मी लग्नाच्या वयात आले त्या टायमालाच आमची आम्ही तिकडं आमची आई घेऊन गेली आम्हाला.
हो का?
हां, नाही तर बालपण इथं जिथून मी गुरं वाळल्यात, मी हे सगळं माहिती आहे मला.
अच्छा.
इथं सुमन सपकाळ, सुमन नामदेव सपकाळ,
तुमचं नाव काय? अच्छा अच्छा. मग आता तुम आता गाव कुठे आहे तुमचं?
पुण्याला बोडेगाव,
आमचं हा, बोडेगाव,
मी पुण्यातनीच आलो आहे मी पण.
बोडेगाव.
हो का?
मुळशी लवासा.
अच्छा, मी वेल्ल्याचा आहे.
बर.
माझं माहेर पानशेत, कुरण कुरण.
हो का?
हा, आणि हे यांचं आजोळ होतं.
कुरण कुरणवरनीच तर मी माझ्या गावात. माझ्या समोर बरोबर आता वरती आपला kurdugad आहे. तो kurdugad आत्ताच पाहून मी आलो आहे खाली. आणि बरोबर इथे पायथ्याला याच्या बॅक साईडला ते कोळी राजांचा वाडा म्हणतात. अतिशय मोठी वास्तू आहे, पण ती भग्नावस्थेत आहे. आणि इथे हे मंदिर आहे. हे समोर असं कठड्यावर तुळशी वृंदावन, इथे हे मंदिर आणि असं दोन्ही बाजूला नंदी आहेत, या बाजूला पण आहे. इथे एक गणपतीची सुंदर मूर्ती आहे.
समोर एक देवकोष्ठ आहे. किती सुंदर रचना आहे मंदिराची. बरोबर खाली इथे शिवपिंड आहे आणि वरती जर पाहिलं तर असे दगडावर दगड रचून कळसाची निर्मिती केलेली आहे. त्या व्यतिरिक्त इथे पाण्याचं टाक आहे की काय, म्हणजे इथून पाणी जात असेल या शिवपिंडीमध्ये. दुसरी गोष्ट, ह्याचे जे अर्धस्तंभ आहेत भिंतीमध्ये त्यांच्यावर नागाच्या प्रतिकृती आहेत. म्हणजे या नागांवरने आपण अंदाज लावू शकतो की ज्या मंदिरांच्या स्तंभांवर नागांची प्रतिबिंब कोरलेलं असतं ते बहुतेक मंदिरं यादव काळातील आहेत. हे बघा, अतिशय सुंदर आहे. आणि त्या मावशींनी सांगितल्याप्रमाणे हे त्यांचं बालपणच गेलं ह्या भागात. सत्तर वर्ष त्यांचं वय आहे आणि त्या लहानपणापासून पाहतायत तर मंदिर असंच आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
सर्वांना नमस्कार. मी raigad जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये आहे. माझ्या पाठीमागे बघताय हे हेमाडपंथी मंदिर आहे. उंबर्डी म्हणून गाव आहे माणगाव तालुक्यामध्ये. त्या गावाच्या गावाच्या हद्दीमध्ये मंदिर आहे आणि माझ्या समोर kurdugad किल्ला आहे. तो किल्ला सकाळीच मी ट्रेक करून आलोय आणि इथे मंदिर पाहायला आलो. आता हे मंदिर पाहताना या मंदिराच्या आवारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरगळी आहेत. म्हणजे इथं खूप मोठं युद्ध झालं असेल, कारण की अनेक विरगळी, सतीशिळा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आणि मी ही गोष्ट तुम्हाला का सांगतोय की गुंथर्डी सोनथायमर नावाचे एक जर्मन शास्त्रज्ञ होते की ते ज्या त्यांच्या लहानपणी त्यांना भारतीय तत्वज्ञानाबद्दल प्रचंड कुतूहल होतं. म्हणजे ते अगदी इंडो जर्मन सोसायटीचे सदस्य देखील झाले त्यासाठी. म्हणजे भारतीय तत्वज्ञान, भारतीय संस्कृती याबद्दल ते अभ्यास करू लागले. आणि अभ्यास करताना त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं की ह्या क्षेत्रामध्ये तुला भविष्य नाही, व्यावसायिक भविष्य, म्हणून मग त्यांना लॉ कॉलेजला ऍडमिशन घ्यायला लावतात. पुढे त्यांचं लॉचं शिक्षण होतं, त्याबरोबर ते आपला भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यासही करत असतात.
लॉ शिक्षण पूर्ण करतात, पास होतात. लॉ पास झाल्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न साली ते भारतामध्ये येतात आणि विशेषतः पुण्यामध्ये येतात. आपल्या पुण्यात आल्यानंतर त्यांच्या आयुष्याचा हा सर्वात मोठा टर्निंग पॉईंट असतो. पुण्याचे जे लॉ कॉलेज आहे त्या लॉ कॉलेजचे जे प्राध्यापक असतात त्यांचं त्यांना मार्गदर्शन लाभतं. म्हणजे अगदी हिंदू कायदा, अँग्लो हिंदू कायदा, त्यानंतर ही आधुनिक हिंदू कायदे, हिंदू संस्कृती, इथल्या महाराष्ट्रातल्या रूढी परंपरा यांच्यावर ते अभ्यास करायला लागले. पण पुस्तकं वाचताना त्यांना समजलं की पुस्तकांमध्ये खूप मर्यादा मर्यादित प्रमाणात माहिती आहे. जर आपल्याला ह्या भारतीय तत्वज्ञान किंवा इथली संस्कृती जाणून घ्यायची तर आपल्याला पूर्ण भारतभर किंवा विशेषतः महाराष्ट्रात फिरलं पाहिजे आणि डोंगर दऱ्यामध्ये सह्याद्रीत फिरायला हवं. मग त्यांनी सह्याद्रीत आणि गावोगाव पालथी घालायला सुरुवात केली. डी डी कोसंबींचं त्यावेळेस त्यांना खूप मोठं मार्गदर्शन मिळालं होतं. आणि फिरताना त्यांचा विशेष पट्टा हा की महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचे धागे हे कर्नाटकपर्यंत जातात, म्हणून त्यांनी अगदी कर्नाटकपर्यंत संशोधन केलं. के शेट्टर नावाचे कर्नाटकमधले एक संशोधक आहे, त्यांच्या जोडीने त्यांनी गुंथंडी सोनथायम सोनथायमर आणि के शेट्टर या दोघांनी मिळून तो त्यांचा एक ग्रंथ आहे की मेमोरियल स्टोन नावाचा, जो विरगळींवर विशेषतः विरगळींवर जर तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर तो ग्रंथ तुमच्या खूप कामाला येईल. तर मेमोरियल स्टोन नावाचा ग्रंथ आहे, मी अजून वाचलं नाहीये पण मी त्याबद्दल त्या ग्रंथाबद्दल वाच ऐकलेलं आहे. तर ते जेजुरी ह्या भागात खूप मोठ्या प्रमाणात संशोधन करतात. मंदिरांच्या बाहेर ज्या अशा मूर्त्या पडलेल्या असतात, विरगळी पडलेल्या असतात, त्याच्यावर ते काम करू लागतात. जेजुरीमध्ये तर त्यांनी एवढं वास्तव्य केलेलं आहे की जेजुरीचे लोक त्यांना प्रेमाने सरपंच बोलायचे. म्हणजे अगदी खेडोपाड्यामध्ये त्यांना गुंथोबा, गुंथरराव अशा नावाने लोक ओळखू लागलेत. कारण ते ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस लोकांशी बोलायचे तर लोकांना कुतूहल असायचं की हा गोरा माणूस बाबा मराठी एवढा मस्त बोलतोय. मग लोक अगदी मनमोकळेपणाने त्यांच्याशी गप्पा मारायचे. जवळजवळ त्यांच्या आयुष्यातले चाळीस वर्ष म्हणजे सहा महिने भारतात आणि सहा महिने जर्मनीमध्ये असा त्यांनी चाळीस वर्षाचा काळ घालवलाय. अगदी पंढरपूरचं वारी, आपल्या वारीवर, त्यानंतर ज्योतिबा, सॉरी ज्योतिबा नाही खंडोबा, खंडोबावर तर त्यांनी एवढं मोठं संशोधन केलंय की खंडोबांचा इतिहास बाहेर येण्यामध्ये गुंथरडींचं खूप मोठं सिंहाचा वाटा आहे. म्हणजे त्या खंडोबा, म्हस्कोबा आणि पंढरपूरचा विठोबा अशा या तीन गोष्टींवर प्रबंध लिहून त्यांनी तो प्रबंध हिंडेनबर्ग विद्यापीठामध्ये सादर केलेला आहे. अनेक त्यांचे प्रबंध लेख प्रसिद्ध आहेत. आणि त्यांना काही काळाने ते सर्व जे अशा गोष्टी जमा झाल्या त्यांच्याकडे, मूर्त्या म्हणा किंवा असे लेख, त्या सगळ्यांचं एक संग्रहालय त्यांना जेजुरीमध्ये बनवायचं होतं. पण दुर्दैवाने एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांचं जर्मनीमध्ये त्यांच्या राहत्या घरी वृद्धापकाळाने निधन झालं. आणि त्या त्यांची शेवटची इच्छा त्यांनी ज्या डायरी लिहिल्या होत्या त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की ज्यावेळेस माझं निधन होईल त्यावेळेस माझं कलेवर जे आहे म्हणजे मोस्टली ख्रिश्चन धर्मामध्ये दफन करतात, पण त्यांनी ते जाळून हिंदू धर्माप्रमाणे ती जी रक्षा किंवा अस्थी असतात त्या अस्थींचं पण जेजुरीच्या कऱ्हा नदीमध्ये विसर्जन करावं असं त्यांनी त्यांची अंतिम इच्छा लिहून ठेवली होती. त्यांच्या इच्छेप्रमाणे जर्मनीवरून त्यांच्या अस्थी भारतात येतात, जेजुरीकरांच्या स्वाधीन होतात. जेजुरीकर सुद्धा आपल्या गुंथोबाचं एवढ्या प्रेमाने त्या अस्थींचं अगदी धनगरी नृत्यांच्या तालामध्ये ते मिरवणूक काढून त्या अस्थींची कऱ्हाच्या पात्रेमध्ये त्यांचं त्या अस्थी विसर्जन केलं जातं. तर ह्या अवलियाची, अशा या माणसाची मला गोष्ट का सांगावीशी वाटली, ह्या विरगळी पाहिल्यानंतर मला ते आठवलं आणि म्हटलं ही गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. हा व्हिडिओ या मंदिराचा देखील बघा. अगदी यादवांच्या काळातील हे मंदिर आहे. आता यादवांच्या काळात मी कशावर नाही म्हणतोय की काही दोन तीन गोष्टी मला जाणवल्या त्यामुळे मी तसं बोलतोय, पण त्याच्यामध्ये जे संशोधक आहेत ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. ह्या विरगळींवर जे वरती सर्व विरगळींवर हे कलश कोरलेले आहेत. हे कलश म्हणजे यादवांचं राजचिन्ह होतं. कलश, गणपती वगैरे अशी जर चिन्ह असतील तर ते यादव काळातील असं म्हणायला हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट, आतमध्ये मंदिरामध्ये जे अर्धस्तंभ असतात, भिंतीमध्ये अर्धे आणि अर्धे बाहेर, तर त्या अर्धस्तंभांवर नागाच्या प्रतिकृती कोरलेल्या आहेत. आता नाग ज्या मंदिरांच्या स्तंभांवर नागाच्या प्रतिकृती कोरलेल्या आहेत त्यांचा काळ हा यादवांच्या काळाशी जोडला जातो. त्यामुळं माझा वैयक्तिक असा अंदाज आहे की हे यादवांच्या काळातील मंदिर असेल. आणि हेमाड, तो हेमाद्री ज्याच्यावरून हेमाडपंथी मंदिरांना ओळखलं जातं, तो हेमाद्री सुद्धा यादवांच्याच मंत्रिमंडळातली व्यक्ती होती. त्यामुळं बहुतेक जास्त चान्स आहेत की हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि यादवांच्या काळातलं आहे. तर मंदिराच्या आवारात एक सुंदर अशी गणेशाची मूर्ती आहे, एवढी सुरेख मूर्ती आहे. विरगळींची संख्या तर मी मोजली नाही, पण प्रचंड प्रमाणात आहे. इथे मागच्या साईडला एक असा खूप मोठा, जसं पाचडला जिजामातांचं जे असं पूर्ण असं चौथरा ते राजवाड्याचं आहे तसा प्रकारचं इथे आहे. पण स्थानिक लोक एका कोळी राजाचं आहे असं सांगतात. तिथे जर संशोधन झालं तर अनेक गोष्टी उजेडात येतील. आता मगाशी मला ज्या एक मावशी इथे भेटल्या होत्या, त्यांचं हे माहेर आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या भागामध्ये त्यांनी लहानपणी गुरं वगैरे चारलेत आणि त्यांनी काही गोष्टी सांगितल्यात. ती क्लिप मी व्हिडिओमध्ये दाखवल. अतिशय सुंदर माहिती दिली त्यांनी पण. आणि या आवारामध्ये एवढी सुंदर, एवढ्या सुंदर शिळा आहेत सर्व हे की अतिशय मस्त. तुम्ही जर kurdugad, kurdugad माझ्या पाठी समोर आहे, कुर्डुगडाला कधी आलात तर नक्की ह्या मंदिराला भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.
कधी kurdugad भागात आलात तर आवर्जून या मंदिराला भेट द्या. अतिशय सुंदर वास्तू आहे. जरी भग्नावस्थेत असली तरी पाहण्यासारख्या बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे ती गणपतीची मूर्ती तर एवढी सुरेख कोरलेली आहे ना, गणपती शिवाय आतमध्ये ती नागशिल्प आहेत, शिवपिंडी आहेत. शिवपिंडी तीन आहेत तिथे, ती माझ्या बाईकच्या तिथे एक आहे, आतमध्ये आहे. इथे आपण प्रवेश करतो मंदिराच्या चौथऱ्यावर, तिथे एक आहे. नंदींच्या चार पाच आहेत. त्यानंतर विरगळी तर प्रमाणाच्या बाहेर आहेत. शिवाय एक हनुमंताची मूर्ती आहे. हे मंदिर आणि तो समोर सुळका दिसतोय तो kurdugad. आता मंदिर पाहून झाले आणि मी निघतोय आता.
आता kurdugad पाहून झालंय सकाळी. कुर्डुगडातनी आल्यानंतर इथे ते हेमाडपंथी मंदिर पाहिलं, शिवमंदिर. आणि आता परत निघतोय, पण मला एवढी भूक लागली ना आता. सकाळी बोरमाचीमध्ये महेशच्या आईने चहा आणि बिस्किट दिले होते, पण त्यानंतर मी काय परत खाल्लंच नाही. आता एखाद्या गावात काय भेटते का बघायला पाहिजे. पाणी भेटलं तरी खूप झालं. पाणी पण संपले माझ्याकडचं. सगळीच एकसारख्या रंगाची आहेत, बहुतेक गोशाळेमधली असतील ही. इथून तामिनीला जायला कुठून जवळचा रस्ता आहे? तामिनी
हा, इथून जावा येलवडे गावातून डायरेक्ट बाहेर एम I D सीत पडाल.
इथून. आता मी एक शॉर्टकट घेतला आहे. शिरवली म्हणून जे गाव आहे, जिथे जे कुर्डुगडचं बेस्ट विलेज आहे जिथे, त्याच्यापासून इकडे दोन तीन किलोमीटरवर एक शिरवली म्हणून गाव आहे. त्या गावामधून आपण जर राईट मारून आलो डायरेक्ट तर बरोबर ताम्हिणी घाटात निघतो. म्हणजे मी येता वेळेस तिकडून फिरून आलो होतो पूर्ण, पण मला तिथे सांगितलं की असा असा एक रस्ता आहे, म्हणून मी आता मधून निघालो असा. ताम्हिणी घाट चढतोय मी आता गाड्यांच्या रस्त्यात. अशी माकडं रस्त्यामध्ये येतात, तर मग ते गाडीच्या खाली यायचा धोका असतो जास्त. बघा काय मजा येते या रोडनी गाडी चालवायला. रस्ता अतिशय सुंदर आहे पण तामिनीचा, एकदम मस्त. संधिकाली आशा नंदल्या तुषा सादये अंगरे सागराती रम्या संगती समेता.
एक रूप.